राजवर्धन तोडकर सांगली पोलीस पाचव्या सेमीत विजय, सहावा सेमी सुटला.
सुटला सेमी या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी फायनलला? पलीकडे राजा पळतोय, अलीकडे वादळ आणि तलवार पळतोय आणि तलवार आणि वादळचं निर्वाद वर्चस्व.
श्री भैरव प्रसन्न वैष्णवी यादव काले सातव्या सेमीतली विजय गाडी. ज्योतिर्लिंग प्रसन्न विश्वजित वैभव कदम विटा, संतबाबा प्रसन्न रितेश भैया शेडगे चितळी आठव्या सेमीतली विजयी गाडी. सेमी फायनल 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर नवली गाडी वेताळ प्रसन्न कैलासवासी जगन्नाथ लक्ष्मण मोहिते पाटील.